नमस्कार, श्री गणेश होलसेल साडी डेपो मध्ये स्वागत आहे. मकर संक्रांती निमित्त पहा, खूप सुंदर असा काठपदर मध्ये स्टॉक आलेला आहे. जर का घर बसल्या छोटासा बिझनेस असेल किंवा शॉपसाठी होलसेल रेटमध्ये परचेस करायचा असेल तर सुंदर अशा नवनवीन काठपदर मध्ये व्हरायटी घेण्यासाठी पाहू शकताय. मुनिया बॉर्डर आहे, खूप सुंदर अशा ऑल ओव्हर बुट्टी जाणार आहे. पदर पण पाहू शकता, खूप सुंदर असा पदर आहे याचा. यामध्ये कलर पण पाहू शकता, खूप सुंदर असे कलर आहेत, वेगवेगळे असे कलर आहेत. पूर्ण बुट्टी जाणार आहे. मकर संक्रांती निमित्त खूप सुंदर असा स्टॉक आलेला आहे. नवनवीन डिझाईन आहेत. याचा मार्केट प्राइस पाहायला गेलं 700 ते 800 आहे, पण आपलं श्री गणेश होलसेल साडी डेपो मध्ये ह्याचा रेट असणार आहे फक्त आणि फक्त 360 रुपये. अशाच नवनवीन डिझाईन घेण्यासाठी नक्की विजिट करायचे श्री गणेश होलसेल साडी डेपो मध्ये. पहा, हे लोटस पैठणी तुम्हाला तर माहित आहे, मार्केटमध्ये हे लोटस पैठणी खूप ट्रेंडिंगला आहे. यामध्ये पण कलर पाहू शकता, खूप सुंदर आहे. याचा पल्लू पाहू शकता, खूप सुंदर असा पल्लू आहे. यामध्ये कलर कॉन्ट्रास्ट खूप सुंदर असा आहे, बघू शकता. मार्केट प्राइस माहित आहे याचा तुम्हाला 1000 ते 1500 आहे, पण आपलं स्वतःचं प्रोडक्शन असल्यामुळे श्री गणेश होलसेल साडी डेपो मध्ये होलसेल रेट राहणार आहे फक्त आणि फक्त 425 रुपये. त्यानंतर तक्षशिला तर माहितच आहे तुम्हाला. पहा, तक्षशिला म्हणलं की पूर्ण ट्रेंडिंगला असणारा तक्षशिला, पूर्ण असं ऑल ओव्हर बुट्टी जाणार आहे याला. त्याचा रेट असणार आहे फक्त आणि फक्त 484 रुपये. यामध्ये पण कलर पाहू शकता, खूप सुंदर असे कलर आहेत. सुंदर असं काठपदर मध्ये कलेक्शन आले मकर संक्रांती स्पेशल. यानंतर आपण पाहणार आहेत कलांजली पैठणी. पाहू शकता, खूप सुंदर अशी कलांजली पैठणी आहे. पूर्ण महाराष्ट्रात धमाकूळ घालणारी म्हणजे ही कलांजली पैठणी. याचा मार्केट रेट तुम्हाला तर माहितच आहे, 1000 ते 1500 रुपये आहे, पण आपलं स्वतःचं प्रोडक्शन असल्यामुळे श्री गणेश होलसेल साडीमध्ये फक्त भेटणार आहे 499 रुपयामध्ये. पाहू शकता, खूप सुंदर अशी ऑल ओव्हर बुट्टी जाणार आहे.
यामध्ये कलर पण पाहू शकता, खूप सुंदर असे कलर आहेत. शॉपसाठी जर तुम्हाला क्वांटिटी मध्ये माल पाहिजे असेल तर मिळून जाईल आपल्याकडे. कलर पण पहा, खूप सुंदर असे कलर आहे. संक्रांतीसाठी स्पेशल काठपदर मध्ये असा भरपूर माल आलेला आहे. यानंतर पाहणार आहे आपण तक्षशिला. पहा, तक्षशिला म्हटलं तर मार्केटमध्ये तर माहित आहे याचं ट्रेंडिंग असणारी. पहिलं रेट चाललेलं आहे 800 ते 900 रुपये, पण आपलं स्वतःचं प्रोडक्शन असल्यामुळे श्री गणेश होलसेल साडी डेपो मध्ये रेट असणार आहे होलसेल फक्त आणि फक्त 484 रुपये. यामध्ये कलर पण पाहू शकता, खूप सुंदर असे कलर आहेत. पूर्ण बुट्टी जाणार आहे अशी. तक्षशिला म्हटलं की खूप सुंदर असे कलर आहेत, वेगवेगळे कलर पाहू शकता. मकर संक्रांती स्पेशल असणार आहे. जर का स्वतःचा छोटासा बिझनेस असेल किंवा शॉपसाठी होलसेल मध्ये परचेस करायचा असेल, बल्क मध्ये माल घ्यायचा असेल तर नक्की मिळून जाईल. तर नक्की. यानंतर पाहणार आहेत आपण सायटिंग सिल्क मध्ये. पाहू शकता, खूप सुंदर अशी साडी आहे. पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी जाणार आहे. पूर्ण जरी विविंग काम केलेलं आहे. पदरावर पण पाहू शकता, खूप सुंदर असं जरी विविंग काम केलेलं आहे. यामध्ये एक नाही, दोन नाही, खूप अशा व्हरायटी आहेत. सुंदर सुंदर वेगवेगळे पॅटर्न, डिझाईन अशा आहेत. कलर पाहू शकता, डस्टी मॅचिंग आहे याच्यामध्ये. सुंदर सुंदर असे कलर आहेत. शॉपसाठी वेगवेगळ्या नवीन डिझाईन हव्या असतील, खूप सुंदर मकर संक्रांतीसाठी खूप सुंदर असं स्पेशल आलेलं आहे, पाहू शकता. यानंतर आपण पाहणार आहे आपली आवडती म्हणजे मुनिया पैठणी. पहा, याचा पल्लू पण पाहू शकता, खूप सुंदर असा पल्लू आहे. त्याचं ब्लाऊज पण खूप सुंदर येणार आहे. असं ब्रॉकेट मध्ये ब्लाऊज येणार आहे. पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी जाणार आहे याला. ब्लाऊज पण पाहू शकता, खूप सुंदर असं ब्लाऊज आहे. मार्केट प्राइस याची 1,500 ते 2,000 रुपये आहे, पण आपलं होलसेल रेट असणार आहे फक्त आणि फक्त 625 रुपये. यामध्ये कलर पण पाहू शकता, खूप सुंदर असे कलर आहे. खूप सारी अशी व्हरायटी आहे यामध्ये. तर हे सॅम्पल म्हणून दाखवते, पूर्ण दुकान तर काही दाखवता येणार नाही, पूर्ण व्हरायटी दाखवता येणार नाही. जर तुम्ही इथं व्हिजिट केलं श्री गणेश होलसेल साडीला तर नक्कीच तुम्हाला पूर्ण व्हरायटी बघण्याची. सुंदर सुंदर असं नवनवीन कलेक्शन आलेलं आहे आपल्याकडे मकर संक्रांती स्पेशल.
यामध्येच पहा, आपण थोडासा वेगळा पॅटर्न बघणार आहे.
हो, हे 785 बाजू ही पण छान आहे.
सॉफ्ट सिल्क मध्ये असणार आहे हा पॅटर्न.
त्याचे कलर दाखवा बरं.
हो, 4 दिवस ही पण छान आहे.
खूप सुंदर असा पॅटर्न असणार आहे सॉफ्ट सिल्क मध्ये.
785.
पूर्ण असं जरी विविंग काम केलेलं आहे याला. पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी जाणार आहे.
तिच्यातला कलर आणू का मंगळवार?
सुंदर असे पदराला टसल्स येणार आहेत.
ती नको, राहू द्या कमी 645, 400 राहू द्या.
पहा, यामध्ये कलर पण पाहू शकता, खूप सुंदर असे कलर आहे.
त्याच्यात ह्याच्यात काही लई फरक नाही.
कापडमध्ये फरक आहे. तुम्हाला व्हरायटी होती ना दाखवायला, क्वालिटीमध्ये रेट करून
सुंदर असे बॉक्स पॅकिंग येणार आहे.
एकसारखं वेगळ्या घेता येतात, घेतल्या दाखवा.
वेगळं आहे थोडा.
कलर पाहू शकता, खूप सुंदर असे कलर आहे.
ती एक बाजू एक ही नाही
मकर संक्रांती स्पेशल खूप सुंदर असा स्टॉक आलेला आहे.
त्याच्यामध्ये डार्क एक कलर आहे, डिझाईन पण लहरिया डिझाईन छान आहे.
मार्केट प्राइस पाहायला गेली तर 1000 ते 1500 असणार आहे, पण आपलं स्वतःचं प्रोडक्शन असल्यामुळं होलसेल रेट असणार आहे फक्त आणि फक्त 710 रुपये.
गॅरंटी डिझाईन 900. तेव्हा ही एक डिझाईन.
पाहू शकता, यामध्ये कलर पण खूप सुंदर असे कलर आहेत. यानंतरचा पॅटर्न आपण पाहणार आहोत. सुंदर असा आरीवर्क ब्लाऊज असणारा टिश्यू सिल्क मध्ये. पाहू शकता, सुंदर असा याचा ब्लाऊज पीस आहे. पूर्ण असं सिरोस्कीचं काम येणार आहे, वरती कटवर्क जाणार आहे सुंदर असं. पाहू शकता, खूप सुंदर अशी साडी आहे. पूर्ण ऑल वर्क सिरोस्कीचं वर्क येणार आहे, कटवर्क मध्ये जाणार आहे. यामध्ये कलर चार्ट पण पाहू शकता, खूप सुंदर असे कलर आहेत. सुंदर असा आरी वर्कचं ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट बॉर्डर येणार आहे याला. स्पेशल मकर संक्रांतीसाठी सुंदर असा पॅटर्न आहे. यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी, वेगवेगळ्या सुंदर अशा डिझाईन आहेत. पाहू शकता, कलर पण पाहू शकता, खूप सुंदर असे कलर आहेत. स्पेशल मकर संक्रांतीसाठी जर का छोटासा घर बसल्या बिझनेस असेल, शॉपसाठी परचेस करायचा असेल तर खूप सुंदर असं आपल्याकडे कलेक्शन आलेलं आहे. वेगवेगळ्या व्हरायटी व सुंदर सुंदर. याचा रेट असणार आहे होलसेल फक्त आणि फक्त 744 रुपये. यानंतरचा पॅटर्न पाहणार आहोत आपण सुंदर असं बनारसी सिल्क. पहा, सुंदर अशी याला जाल डिझाईन असणार आहे. सुंदर असा पदर सिरोस्कीनं भरलेला असणार आहे. पूर्ण ऑल ओव्हर सिरोस्कीचं काम असणार आहे. पूर्ण अशी बुट्टी जाणार आहे, पाहू शकता. सुंदर अशी कॉन्ट्रास्ट बॉर्डर, सुंदर अशी लांब रुंद साडी असणार आहे, चापून चोपून बसते. एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये आहे. यामध्ये पण पाहू शकता कलर असे खूप सुंदर कलर आहे. मार्केट प्राइस 4,000 ते 4,500 आहे, पण आपल्याकडे होलसेल रेट आहे फक्त आणि फक्त 2,500 रुपये. यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळ्या व्हरायटी खूप सारे भेटणार आहे. जर का कोणाचा घरगुती बिझनेस असेल किंवा शॉपसाठी होलसेल रेटमध्ये परचेस करायचा असेल तर नक्की एकदा व्हिजिट करा श्री गणेश होलसेल साडी डेपो, फुरसुंगी.
पहा, यानंतर सुंदर असं सॉफ्ट सिल्क मध्ये आहे हा पॅटर्न. याचा पदर पाहू शकता, खूप सुंदर असा पदर आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये बॉर्डर जाणार आहे. याला सुंदर अशी पायपिंग येणार आहे काटाला, पाहू शकता. पदराला पण पाहू शकता, खूप सुंदर असे टसल्स आहेत. पूर्ण साडी अशी भरलेली असणार आहे. लांब रुंद सुंदर अशी साडी आहे. घातल्यानंतर सुंदर अशी चोपून साडी बसते. ब्लाऊज पीस पहा, खूप सुंदर असा ब्लाऊज पीस आहे. यामध्ये कलर चार्ट पण पाहू शकता, खूप सुंदर सुंदर कलर आहे. सुंदर असे कॉन्ट्रास्ट बॉर्डर असणार आहे प्रत्येक साडीला. याचा मार्केट रेट तर माहित आहे तुम्हाला, 2,000 ते 2,500 रुपये आहे, पण आपल्याकडे होलसेल रेट असणार आहे फक्त आणि फक्त 1500 रुपये. यामध्ये कलर पण पाहू शकता. यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन व वेगवेगळे पॅटर्न पण भेटणार आहे तुम्हाला. स्पेशल मकर संक्रांतीसाठी आपण आणलेला आहे हा पॅटर्न.
स्टॉप.
यानंतरचा आपण पॅटर्न पाहणार आहोत कांजीवरम 1000 बुट्टी. पाहू शकता, खूप सुंदर असा हा पॅटर्न आहे. याचा पदर पण पहा, खूप सुंदर असा पूर्ण जरी विविंग काम केलेलं आहे. पूर्ण सुंदर अशी ऑल ओव्हर बुट्टी जाणार आहे. यामध्ये कॉन्ट्रास्ट बॉर्डर असणार आहे सगळ्या साडीला. वेगवेगळे कलर, सुंदर असं साडी आहे. लांब रुंद साडी असणार आहे, चापून चोपून बसते, कारण प्युअर सिल्क असल्यामुळे खूप सुंदर अशी सॉफ्ट साडी आहे. यामध्ये कलर पहा, खूप सुंदर असे कलर आहे. मार्केट रेट पाहायला 3,000 ते 4,000 रुपये आहे, पण आपलं होलसेल रेट असणार आहे आपल्याकडं फक्त आणि फक्त 1900 रुपये. यामध्ये कलर पहा, खूप सुंदर असे गोड कलर आहे. वेगवेगळ्या डिझाईन पण भेटणार आहे यामध्ये पण. सुंदर असं मकर संक्रांतीसाठी स्पेशल वेगवेगळं कलेक्शन आलेलं आहे आपल्याकडे काठपदरमध्ये.